जय महाराष्ट्र मंडळी, आजचा व्यवसाय खूप भारी होणार आहे. यात तुम्हाला कमी मेहनत व जास्त पैसे असणारा व्यवसाय आहे. आमची कंपनी तुम्हाला घरी येऊन कच्चा माल देईल आणि तयार झालेला माल सुद्धा तुमच्याकडून विकत घेते. तर मंडळी, आमची कंपनी तुमच्यासोबत व्यवसाय सुरू करण्यासाठी तुमच्याकडून कसल्याही प्रकारचे पैसे घेत नाही. या व्यवसायाबद्दल व कंपनीबद्दल सविस्तर माहिती सांगितली आहे. यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व काही अडचण असेल तर कमेंट करा. कंपनीसोबत काम करण्यासाठी फक्त तुम्हाला आधार कार्ड व पॅन कार्ड लागते. यातलं एक तरी तुमच्याकडे असेल तर तुम्ही आमच्या कंपनीसोबत काम करू शकता. तुमचं वय हे अठरापेक्षा जास्त पाहिजे. कंपनी तुमच्यासोबत नोटरी ॲग्रीमेंट करून त्यानुसार तुम्हाला कच्चा माल देते व तुमच्याकडून तयार झालेला माल विकत घेते. चला तर व्यवसाय कोणता आहे हे पाहू. कागदी पिशव्या बनवायचा व्यवसाय. मित्रांनो, प्लास्टिक पिशव्या बंद झाल्यामुळे कागदी पिशव्यांना खूप मागणी आली आहे. नंदिनी गृह उद्योग इंडस्ट्रीज ही कंपनी पूर्ण महाराष्ट्रामध्ये काम करते. कंपनी तुम्हाला कागदी पिशव्या बनवायचे सर्व साहित्य घरी येऊन देते. कंपनी तुम्हाला पिशवी कशी बनवायचे हे तुम्हाला ट्रेनिंग दिले जाते. तुम्ही घरातील कामे तसेच तुम्हाला मोकळा वेळ असेल तर या वेळेत हा व्यवसाय करू शकता. बनवलेल्या पिशव्या ह्या तुम्हाला पॅकिंग करून ठेवायच्या असतात. नंतर कंपनी येईल तुमच्याकडून पिशव्या विकत घेते. या व्यवसायाचं गणित सांगता येणार नाही, पण एक माणूस आरामात तीन ते चार तास काम करून दिवसाला दोन हजार रुपये कमवू शकतो. तुम्ही जेवढं जास्त काम करसाल तेवढं जास्त कमवू शकता. या कंपनीसोबत तुम्हाला व्यवसाय करायचा असेल तर लगेच खाली दिसत असलेल्या सबस्क्राईबचं बटन दाबा व कमेंटमध्ये तुमचं नाव, गाव, तालुका आणि जिल्हा लिहा. तुम्हाला कंपनीचा नंबर व ॲड्रेस दिला जाईल. धन्यवाद.